सासून बाई आई मध्ये आणि सासू मध्ये काय फरक असतो सासूबाई आई मरू देत नाही सासूबाई जगू देत नाही कोण आई सोडली बाप सोडला बहीण सोडली गाव सोडलं पाहुणे लावलं केवढा त्यागी महात्मा आहे वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या आणि तुला पोरगा एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा हा चाळीस शब्दाच्या पुढे नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी सापड का कोण आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही बोलून काय करत तरी तरी ती बात खात नाही येऊ नको येऊ नको खाऊ नको तिकडे गरीबाच्या बायकोला शिवही खाला आणि बांधूनही द्या तिच्या गालावरचा हसू तुम्हाला देव भेट होईल श्रीमंतला लागाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली आपल्या घरी कोण यार तुम घर का काम करते करते बहुत थक जाती हो यार कोणी कामवाली नहीं चाहिए काम कामवाली क्यों

हो पैसे पडला काय हुडकालाय इथे पोरी बघायला माझी चपाती करू नको ग तुमची चपाती करणार नाही घावाची करणार आहे <laughs> तो मुझे रात नींद में गाली अभी दे रही थी ये तुम्हारा बहम है क्या बहम है कि मैं नींद में थी <laughs> इसका मतलब सच में गाली दे रही थी जर मित्रांनो तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला उत्पन्नाचं साधन बनवा म्हणजे मी तुमच्या बरोबर भांडण करायचे पैसे घेऊ का आता बायको <laughs> सगळं सहन करेल पण भांडण झाल्यानंतर जेव्हा नवरा मोबाईल मध्ये तोंड घालून बसतो ना ते सहन होणार <laughs>